भारतीय काँग्रेस कमिटीच्या अंतर्गत गाव तेथे काँग्रेस उभी करण्याचा संकल्प काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, प्रदेश अध्यक्ष नाना पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी अंगीकारली असून त्याची सुरुवात ही दिघोडे गावातून केली गेली. गावागावात काँग्रेसला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून बुधवार 18 सप्टेंबरला या संकल्पनेचा दुसरा टप्पा म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी भेंडखळ गावातील गाव तेथे काँग्रेस हे नामफलक अनावरण सोहळ्याच्या माध्यमातून मोठ्या धूमधडाक्यात पुन्हा एकदा सुरू केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी सांगितले की काँग्रेस पक्षाने देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देण्याचे काम केले आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाची विचारधारा ही सर्वसामान्य माणसाच्या हृदयात घर करून आहे. गाव तेथे काँग्रेस या नामफलक अनावरण प्रसंगी पाहायला मिळत आहे. प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटील यांनी भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढा उभारला. अशा प्रकल्पग्रस्तांचे आधारस्तंभ असलेल्या लोकनेते दिबा पाटलांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळवून देणे हे काँग्रेसबरोबर या परिसरातील प्रकल्पग्रस्तांचे काम आहे. आज JNPचा फंड उरण तालुक्यातील गावांना मिळत नाही ही शोकांतिका आहे. गोपाळ पाटील यांनी उरणचा आमदार निवडून यावा म्हणून पुढाकार घेतला, परंतु उरणकरांचे प्रश्न जैसे थे तसेच प्रलंबित राहिले, असे शेवटी महेंद्र घरत यांनी नमूद करून जनमानसांचे प्रश्न सोडवण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेणे गरजेचे असल्याचे शेवटी स्पष्ट केले. गाव तेथे काँग्रेस या माध्यमातून उरण विधानसभा मतदारसंघातील भेंडखळ, नवघर, पागोटे, जसखार, सोनारी, करण, फुंडे, पाणजे, डोंगरी, बोकडविरा, नवीन शेवा, द्रोणगिरी नोड सह इतर महालाण विभागातील गावात काँग्रेस प्रदेश सरचिटणीस तथा रायगड प्रभारी श्रीरंग बरगे, जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाच्या नामफलकांचे अनावरण करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सदस्य मिलिंद पाडगावकर, JD Joshi, Congress जिल्हा सरचिटणीस महेंद्र ठाकूर, उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, शहर अध्यक्ष प्रकाश पाटील, उरण तालुका युवक अध्यक्ष लंकेश ठाकूर, माजी शहर अध्यक्ष किरीट पाटील, श्रेयस घरत, विधणे विभाग अध्यक्ष BN Thakur, Congress पक्षाचे तालुका सरचिटणीस अश्विन कैलास थळी, महिला अध्यक्षा रेखा घरत, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, माजी सरपंच, काँग्रेस पक्षाचे गाव अध्यक्ष हे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून ज्येष्ठ पत्रकार घनश्याम कडू यांनी उरणकरांसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याची महेंद्र घरत यांच्याकडे मागणी केली.